येरवळे येथील नवविवाहित दाम्पत्याने वृक्षारोपण करत केली वैवाहिक जीवनाला सुरुवात. कराड येथील लोकसेवा संस्थेचा अनोखा उपक्रम, लोकसेवातर्फे एक लाख वृक्षारोपणाचा संकल्प. कराड येथील लोकसेवा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने येरवळे येथील महेश जयसिंगराव यादव व चंदना महेश यादव या नवदाम्पत्याच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कराडच्या लोकसेवेच्या वतीने एक लाख वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हा संकल्प करण्यात आला आहे. या संकल्पपूर्तीसाठी सातत्याने विविध दिनांचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात येते. येरवळे येथील महेश यादव व चंदना यादव या नवविवाहित दाम्पत्याने लोकसेवेच्या माध्यमातून वृक्षारोपण करून आपल्या वैवाहिक जीवनाला सुरुवात केली. लोकसेवेच्या माध्यमातून आपल्या आयुष्यातील आनंदी क्षण वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन करून आणखी आनंदी करावे, असे आवाहन लोकसेवेचे अक्षय सुर्वे यांनी केले आहे. यावेळी लोकसेवा संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते तसेच येरवळे ग्रामस्थ उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.